तुझ्या चोक्या चोक म्हणतो ना, गांडीत बांबू घालू नका. कोण येणार तुमच्या कंप्लेंट? कोण येणार?
चला.
हात हात काढा ना ते. हा.
हे कुठे बॉम्ब घालणारे अधिकारी साहेब आहेत समाधान चौरे, पोलीस निरीक्षक, लातूर MIDC police Thane. हा जो प्रकार आहे हा फिर्यादीला मारहाण केल्याचा प्रकार आहे. आणि माझी या महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना एक विचारणा आहे की पोलीस तुम्ही याच्यासाठीच ठेवलेत का? एखादा फिर्यादी पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर सुप्रीम कोर्टाचे स्पष्ट आदेश आहेत, फिर्याद व्यवस्थित ऐकून घेतली पाहिजे, ती फिर्याद लिहून घेतली पाहिजे आणि त्याच्यानंतर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. पण इथं फिर्याद घेऊन गेलेल्या व्यक्तीला जर तुम्ही मारहाण करत असाल, त्याच्या कुठेतरी बॉम्ब ठेवून उडवून देणार असाल आणि हे कायद्याचे रक्षकच भक्षक होणार असतील तर खूप शोकांतिका आहे मोठी. मी चौरे साहेबांना विचारायला फोन केला तर ते म्हणतायत हा व्हिडिओ मॉर्फ केलेला आहे. चौरे साहेब आहेत का?
हो सर, बोला.
जय हिंद साहेब, ravirajsabalepatil बोलतोय.
जय हिंद, बोला.
तुमचा एक व्हिडिओ आलता माझ्याकडे, काय प्रकार होता तो?
कुठला?
तो शिवीगाळ केलेला. MIDC मधल्या भ्रष्टाचाराबद्दल तक्रार करायला आले नागरिकाला तुम्ही मारहाण आणि शिवीगाळ केली आहे, त्याचं काय कारण आहे नेमकं?
नाही, बघतो. कुठला व्हिडिओ बघतो मी, बघितल्याशिवाय कळणार नाही काय आहे.
म्हणजे तुम्हालाच माहित नाही तुम्ही केलेलं आहे ते? तुम्ही स्पष्ट दिसतायत त्याच्यामध्ये साहेब.
बरं, ठीक आहे, बघतो मी त्याच्यामध्ये काय आहे ते. मॅटर अंडर इन्व्हेस्टिगेशन असेल तर बघतो मी काय आहे.
नाही नाही, तुम्ही शिवीगाळ केली, तुम्ही वैयक्तिक, ते विचारतोय मी, कारण काय त्याचं?
नाही नाही, अशी कुठली नाही आहे झालेली. आता व्हिडिओ मॉर्फ केलेला आहे तर काय आहे काय बघायला लागेल थोडंसं.
आता मॉर्फ केलेला कसा व्हिडिओ असेल साहेब? म्हणजे साहेब तुम्हाला सॅल्यूट आहे, पण तुम्हाला महाराष्ट्र पोलिसांचं एक ब्रीद आठवत नाही का की विसरलात तुम्ही? सदरक्षणाय खलनिग्रहणाय, याचा विसर पडलाय का तुम्ही? आणि तुमच्याकडे कोणत्या प्रकारचा बॉम्ब आहे जो तुम्ही फिर्यादीच्या कुठेतरी ठेवून उडवणार आहात? तुम्हाला प्रश्न विचारल्यानंतर तुम्हाला घटनाच माहित नाही का? तुम्हाला लाज वाटत नाही का? हा मला पडलेला प्रश्न आहे. कायद्याचे रक्षकच जर भक्षक होत असतील तर या महाराष्ट्राची परिस्थिती एक दिवस खूप मोठ्या जंगलराजकडे जाणार आणि ही वस्तुस्थिती आहे.